नेहमी तोच तोच बेसनचा ढोकळा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज मी घेऊन आले आहे हलका फुलका, प्रोटीनने भरपूर, पौष्टिक, हेल्दी आणि बनवायला झटपट, सोपा, मऊसूत अशा मुगाच्या डाळीच्या वड्या. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला जास्त तिखट, तेलकट खायला होत नाही, तेव्हा हा ऑप्शन बेस्टच आहे. या वड्या तुम्ही संध्याकाळी छोटी भूक असेल किंवा जेवणाबरोबर साईड डिश म्हणूनही खाऊ शकता. उन्हाळ्यात या वड्या पचायला हलक्या असतात, म्हणजे लहान मुलं, म्हातारी माणसं देखील आरामात खाऊ शकतात. अशा या हेल्दी वड्या आज आपण बनवणार आहोत. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात प्रथम चविष्ट मुगाच्या वड्या बनवायला आपल्याला लागेल अर्धा कप मुगाची डाळ. वजनी मोजाल तर साधारण शंभर ग्रॅम होईल. ही डाळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे, म्हणजे केमिकलची पावडर वगैरे सर्व निघून जाईल. धुवून झाले की पाण्यामध्ये पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायची आहे. आयत्या वेळी जर का वड्या बनवायच्या असतील तर ही डाळ कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे लवकर भिजेल. डाळ भिजवल्यानंतर संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. वड्या चमचमीत होण्यासाठी काही जिन्नस ॲड करायचे. यामध्ये आपण सात आठ लसणाच्या पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर. डाळीसोबतच हे सगळे पदार्थ वाटून घ्यायचे आहेत. आता ज्या कपने डाळ घेतली होती ना, अगदी त्याच कपने अर्धा कप पाणी घेतलं आहे. परंतु सुरुवातीला हे पदार्थ पाणी न घालता वाटायचे आहेत, म्हणजे सर्व जिन्नस छान बारीक वाटले जातील. आता हे असं सरभरीत वाटून घेतल्यानंतर ह्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. ही पहा, आता ही छान पेस्ट आपली तयार आहे. आता गॅसवर पॅन ठेवून त्यात एक चमचा साजूक तूप घालायचं. तूप किंवा तेल गरम झाल्यानंतर त्यात टाका पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, पाव चमचा हिंग. आता ही फोडणी सुगंध येईपर्यंत परतून घ्यायची आहे. फोडणी परतून झाली की यात आपण तयार पेस्ट घालणार आहोत. गॅस फ्लेम मंदच ठेवायची आहे. आता ज्या कपने मुगाची डाळ घेतली होती त्याच कपने अर्धा कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. वजनी मोजाल तर साधारण पन्नास ग्रॅम होईल. तांदळाच्या पिठाने बाइंडिंग छान येतं. या ठिकाणी तुम्ही बेसन किंवा गव्हाचं पीठही वापरू शकता. चवीनुसार मीठ घाला. सोबतच पाव चमचा हळदपूड घालणार आहे. हळदीने रंग आणि चव फार छान येईल. गॅस मंद ठेवून सर्व पदार्थ छान एकजीव करून घेणार आहोत, जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत. साधारण दोन मिनिटांनंतर हा पिठाचा गोळा तयार होतो, परंतु कच्चट लागू नये म्हणून सात ते आठ मिनिटं आपण याला झाकून ठेवणार आहोत.
कारण डाळ आपण कच्चीच घेतलेली आहे म्हणून झाकून ठेवणं गरजेचं आहे. आठ मिनिटांनंतर हे छान शिजून आलेलं आहे. डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे आणि तांदळाचं पीठही बारीकच आहे, त्यामुळे हे पटकन शिजून येतं. रंग बदलला आणि सुगंध सुटायला लागला की समजायचं आपलं पीठ छान तयार आहे. या स्टेजला गॅस बंद करा. गरम असताना ताटामध्ये किंवा पोळपाटावर तेल लावून हे पसरवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस फास्ट करायची आहे कारण पटकन हे पीठ सुकायला सुरुवात होते, कोरडं होतं. थोडं हाताने पसरवून झालं की लाटण्याने छान पातळ करून घ्यायचं आहे. पाहिजे तेवढं लाटून झालं की थोडेसे काळे तीळ स्प्रेड करायचे आहेत, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता गरम असतानाच लहान मोठे तुकडे करायचे आहेत. तुम्हाला चौकोनी हवे असतील किंवा शंकरपाळ्याप्रमाणे त्रिकोणी हवे असतील, चॉईस तुमची आहे. तर आपल्या या मूग डाळीच्या मऊसूत पौष्टिक बनवायला झटपट अशा वड्या तयार झालेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त तिखट तेलकट खायला होत नाही, ॲसिडिटी होते, तेव्हा हा ऑप्शन बेस्टच आहे. तर अशा या वड्या चविष्ट लागतात. जेवताना तोंडी लावायला घ्या, नक्कीच दोन घास जास्त जातील किंवा संध्याकाळी छोट्या भुकेला खा. अशा या वड्या फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर दोन ते तीन दिवस आरामात टिकतात. तुम्हाला जर वड्या कुरकुरीत खायला आवडत असतील तर तुम्ही अजून हवं तर या वड्या पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून शॅलो फ्राय करू शकता. मस्त कुरकुरीत होतील. नक्की करून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर द्या आणि कमेंट करून सांगा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.